Audio Jungle. Audio Jungle.
शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, गणवेश, पाठ्यपुस्तके व अन्नधान्याचे वाटप. बदलापूरमधील सरोवर फार्म अँड रिसॉर्टचा स्तुत्य उपक्रम. गोरगरिबांना अन्नधान्य, शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, गणवेश व पाठ्यपुस्तके वाटपाचा कार्यक्रम बदलापूरमधील पिंपळोली गावातील सरोवर फार्म अँड रिसॉर्ट परिवारातर्फे सोमवारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन फार्मचे प्रमुख सिद्धराम जाधव व सरोवर परिवाराचे संचालक तौसिफ अन्सारी यांनी केले होते. या कार्यक्रमात पिंपळोली गावातील गरीब घराण्यातील शिक्षण घेणाऱ्या व ज्यांची आर्थिक परिस्थिती नसणाऱ्या सुमारे 250 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, शालेय साहित्य, पाठ्यपुस्तके, रेनकोट आदींचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर गावाच्या आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या सुमारे 60 पेक्षा जास्त आदिवासी बांधवांना अन्नधान्याचे देखील वाटप करण्यात आल्याचे सिद्धराम जाधव व तौसिफ अन्सारी यांनी सांगितले. तर हा स्तुत्य उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन व मदतीचा हातभार लावणाऱ्या सरोवर फार्म अँड रिसोर्ट परिवाराचे शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला सरोवर फार्म अँड रिसोर्ट परिवाराचे प्रमुख सिद्धराम जाधव, सरोवरचे संचालक तौसिफ अन्सारी, सागर जाधव, धनंजय काळे, श्लोक गायकवाड, संतोष ठाणे, इसाक शेख, संदीप बरड यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व शहरातील पत्रकार उपस्थित होते.
या ठिकाणी कार्यक्रम असा आयोजित केलेला आहे. सालाबादाप्रमाणे आमचा जो उपक्रम चालू आहे, आमचा जो कार्यक्रम चालू आहे, आदिवासी, गरीब आणि उपेक्षित, वंचित अशा समाजाच्या लोकांना राशन वाटप, अन्नधान्य वाटप आणि शाळेतील गरजू मुलांना शालेय पुस्तक वाटप, युनिफॉर्म, रेनकोट आदी जे जे आवश्यक आहे त्यांना, पाटी, पेन्सिल वगैरे सगळं, ते आधी सगळे आम्ही त्यांना देत असतो सालाबादाप्रमाणे. हे जो कार्यक्रम आहे, आम्ही हा जो कार्यक्रम मी सरोदय फार्म हाऊसचा प्रमुख सिद्धराम जाधव आणि आमचे डायरेक्टर तोशिब अन्सारी, आम्ही संयुक्त विद्यमाने उभं राहून आम्ही हा कार्यक्रम आयोजित करीत असतो.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. सरोवर फार्म अँड रिसॉर्ट यांच्या परिवारातर्फे या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्या शालेय वस्तूंचं वाटप जे केलेलं आहे, हा जो उपक्रम आहे, उपक्रम या ठिकाणी जो राबवलेला आहे तो अतिशय स्तुत्य असा प्रकारचा उपक्रम आहे. अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात, हे खरं समाजा दृष्टिकोनातून अतिशय फायद्याची गोष्ट आहे.